हे देखा इकनारनी बैसल्यात. हे देखा आता कामेरी, मंदिला, ढोम्या, कोलबी पण आहे. <laughs> या काय लेपी टाइम आहे, भेटून तर घेऊ द्या. ते देखा तयारी वगैरे करून ठेवलंय माईकांची. आमची मंडळी तयार होत असेल. टाईम टाईम आहे का अजून? ते या गावात पण मस्त पोरी सजल्यात. आज गौरी पूजन आहे ना त्यामुळे. आणि यो वरलचो गाव तर गायचे येते तिकडे. तर नमस्कार मित्रांनो, कैसा हो सगळं स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर मित्रांनो आता विहिरीजवळ आहे, बहुतेक पावणे पाच वाजावला आल्यात आणि संध्याकाळचा माहोल आहे. सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि मी कथं निघालाय तामाने गावात. तामाने गावात निघालाय. आमच्या गावांचं जयदास बुवा, त्यांची बारी आहे. जयदास बुवा म्हणजे ज्या धड धड रथ चाले गणरायांचा हे गाणं आहे ना, त्या बुवांनी गा गाव गायलेलं आहे. त्या ते म्हणून बोलूनच नाही ते, तर त्या बुवाई गायलेला आहे या गाणं. हे आत्ताच कार्यापाण्यात ना आंघोळ वगैरे केलून आयल्यात. हे का तर आत्ताचा आमचा बंदरावरचा संध्याकाळचं दृश्य आहे. इकडे क्रिकेट वगैरे पोरा खेळतात. तर ज्या ज्या बुवांना आपण देखाव चालले ना, त्या इथं गाणं गायलेलं आहे धड धड रथ चाले. त्या बुवांचा आज तुम्हाला बऱ्याच दिवसानंतर आवाज ऐकायला भेटेल. त्या गाण्याच्या खालती मी ब बरेचसे कमेंट वाचले की या बुवा कंच्या बुवांचा गाणं आहे, अशी बरीच लोकं विचारत असतात. तर डायरेक्ट आपण आता त्या बुवांचीच भेट घेऊ. त्या बुवांचा आवाज आत्ता कसा आहे तो पण तुम्हाला ऐकायला भेटेल. तर जाऊया. हे आमचं गाव वाशी हवेली आणि विहिरीवर आल्यात देवाचं पाणी नेऊसाठी बारकी बारकी पोरा पोरी वगैरे. आणि इकडे आपला छोटासा मार्केट असतं मावरचा, तुम्हाला माहीतच आहे. थोडासा मावरा देखूया काय काय मावरा आहे तर देखू. हे देखा इकनारनी बैसल्यात. हे देखा आता कामेरी, मंदिला, ढोम्या, कोलबी पण आहे. <laughs> या काय लेपी, मुशी, बोंबील, चिंबोरी देखा मोठी मोठी इंदुबाई आमची बैसले घेऊन. आणि इकडे पण ढोंबे हात आणि ही पण काय चिंबोरीच हात ही देखा. <laughs> तैसं आमच्या गावांचा छोटासा मार्केट आहे. <laughs> तर आता आपण निघूया म्हणजे गाडी घेऊन. ते गाडी घेऊन आलतो. काय मामा बरे आहात ना? चला निघते आता, तिकडे आता डायरेक्ट भेटू आपण. तर आता तामानला पोचल्यावर आणि यो तामानचो गाव अजयला पण सोबत आणले. आणि तिकडे आहे आमची नाच नाच मंडळी, त्यांच्यापर्यंत जाऊया. ते चावी घे, तू नाही तिकडं टाईम आहे, भेटून तर घेऊ दे. ते एका तयारी वगैरे करून ठेवलंय माईकांची. आमची मंडळी तयार होत असेल. टाईम टाईम आहे का अजून?
गौरी गणपतीच्या सर्वांना शुभेच्छा.
ये ती मला काय माहिती मी. हे देखा, ही नाचणारी मंडळी आहे, पोरा पोरी आज सगळे मिक्स. आणि हे आपलं बुवा. आता थोड्याच वेळात यांचा आवाज तुम्हाला ऐका भेटेल. धड धड बोलणार आहो का नाही? चालेल. तर या बुवांचं गाणं आहे तर जाम फेमस झालंय. तर बु हां तर बोलून दाखवायचं हा खास. हे देखा पोरी तयार झाल्यात.
ते सन्माननीय श्री चंद्रकांत देवजी चव्हाण यांच्या घरी गणपतीचं आज आगमन नव्हे तर गौरीचं पण देखील आगमन झालेलं आहे. आणि त्यानिमित्तानं आम्हा श्री राधाकृष्ण मित्र मंडळाला त्यांनी आमंत्रण दिलेलं आहे, आमंत्रण केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे दिलगिरीचा आभार मानतो. त्याचप्रमाणे त्यांचे सरदार मंडळ तसेच या सामान्यमधले
हे बाप्पा आहे या घरांचं, गणपती बाप्पा मोरया.
पदाधिकारी मानगावला गेलेले आहेत. आमच्या तांदळाची तब्येत बरी नसल्यामुळे त्या ठिकाणी मानगावला गेले, तरी पण आम्ही आपला विडा घेतलेला आहे. तरी त्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी यायचंच आहे म्हणून आणि काही सेवा वेळी वाकडी होईल ती पुन्हा एकदा मी.
हिंदूला येते हिंदू नडतो, पुढे जाणारांचे पाय का ओढतो, असे का हातून गडे. सांगा जाणार कधी पुढे, मराठी पाऊल का मागे पडे. सांगा जाणार कधी पुढे, मराठी पाऊल का मागे पडे.
दिल्लीला येते हिंदू नडतो, पुढे जाणाराचे पाय का ओढतो, असे का आतून गडे. सांगा जाणार कधी पुढे, मराठी पाऊल का मागे पडे. सांगा जाणार कधी पुढे, मराठी पाऊल का मागे पडे.
सांगा जाणार कधी पुढे, मराठी पाऊल का मागे पडे. सांगा जाणार कधी पुढे, मराठी पाऊल का मागे पडे.
सांगा जाणार कधी पुढे, मराठी पाऊल का मागे पडे. सांगा जाणार कधी पुढे, मराठी पाऊल का
सांगा जाणार कधी पुढे, मराठी पाऊल का मागे पडे. बोल श्री गणपती गजानन
महाराज.
श्री गावदेवी बोल बजरंग आदिमाया शिवशक्ती पार्वती बोल तू रे. मी त्यांना विनंती करतोय तरी जे मी गीत जे कॅसेटला मी गायलेलं आहे ते आज मी तुमच्या समोर सादर करतो आहे. चंद्रकांतजी चव्हाण त्यांनी त्यांनी देखील या ठिकाणी यावं असे त्यांना मी विनंती करतोय.
थांबा.
आमचे मित्र चंद्रकांतजी चव्हाण आणि राघू वतारी, मला नावा काही आठवत नाहीये, तरी आमचं गीत सादर करतोय, लक्ष असू द्या. आ धड धड रथ चाले हो, धड धड रथ चाले गणरायांचा, गजर हरिनामाचा धड धड रथ चाले.
धड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा धड धड रथ चाले.
धड धड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा धड धड रथ चाले.
धड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा धड धड रथ चाले.
बाई सजविला त्या चंदनाचा, सुगंधीला कळांचा धड धड रथ चाले.
सजविला चंदनाचा, सुगंध लाकडाचा धड धड रथ चाले.
रथबाई सजविला त्या चंदनाचा, सुगंधीला कळांचा धड धड रथ चाले.
बाई सजविला त्या चंदनाचा, सुगंधी लाकडाचा धड धड रथ चाले.
रथात बसले हो श्री गणराया, राजाच्या वेशात धड धड रथ चाले.
रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा धड धड रथ चाले. भगवा फडफडतोय त्या कळसावर, रथाचे टोकावर धड धड रथ चाले.
भगवा फडफडतोय तो कळसाव, रथाचे टोकाव धड धड रथ चाले.
धड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा धड धड रथ चाले. रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा धड धड रथ चाले.
रथात बसले हो श्री गणराया, राजाच्या वेशात धड धड रथ चाले.
धड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा धड धड रथ चाले.
रथात बसले हो श्री गणराया, राजाच्या वेशात धड धड रथ चाले हा.
धड धड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा धड धड रथ चाले. धड धड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा धड धड रथ चाले. धड धड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा धड धड रथ चाले. धड धड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा धड धड रथ चाले.
बोल श्री गणपती गजानन. सन्मान्य श्री हर्षेंद्रजी पाकर यांच्याकडून या गीतासाठी एकशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तर मित्रांनो आता आम्ही निघाल्या दुसऱ्या गावात जावला, एका मित्रमैत्रिणींच्या घरा पया परवला, गणपती बाप्पांच्या पया परवचा आहे म्हणून त्यातनं लवकर निघालो. आणि या गाण्यासाठी स्पेशली मी थोपलेलो. तर कैसा गाणं या वाटला तर सांगा कमेंट करून. आणि आता आम्ही मजगाव तामानीमध्येच आहो, चालल्या वरल गावात. वरल गाव दाखवीन आणि त्याच्या बाप्पाचं दर्शन घेईन. तर या गावात पण मस्त पोरी सजल्यात, आज गौरी पूजन आहे ना त्यामुळे. आणि यो वरलचो गाव, तर गायचे येते तिकडं. आताच आम्ही नरेश मामांच्या हातनं पया पडून आलो. हा आणि पोरं आल्यात, मुंबईवाली पोरात सगळी. <laughs> आता निघालोय आणि जाता जाता थोडंसं इथं कानू मामांच्या इथं पाया पडायचं आहे, ज्या घरात आमच्या आईला दरवेळेस चाय दिली जातं. त्या बरं आहेस ना? <laughs> चला ह्यांच्या इथं पण पाया पडून घेऊ. सगळी मंडळी बाहेर गेले वाटतं, घरात पुन्हा यांच्या पण. हा या. तर आता आहे ना आम्ही वरलच्या सालाजवळ थोपल्यावर. या शाला सालाचं काम चालू आहे. ॲक्च्युली शालाचं नाही, देवलाचं काम चालू आहे, वाघेश्वरी मंदिराचा. थोपावचं कारण म्हणजे अचानक अजयचं मित्र भेटले, क्लासमेट मुंबईवरून आले, त्यामुळे थोपल्या. आणि थोपल्यावर आता व्लॉगला एंडच करते, कारण घरा चाललं आहे. तर या व्हिडिओत आता आवराच. ही व्हिडिओ कशी वाटली तर कमेंट करून सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर पण करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू लवकरच next video. Tata, bye bye.